नमस्कार मित्रांनो, मी स्वप्नील कांडेकर Bramhand Creation चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ एकदम स्पेशल होणार आहे, कारण मी आज तुम्हाला शिकवणार आहे घरच्या गणपती बाप्पाला श्रीकृष्णाची पगडी कशी बांधायची ते, आणि एकदम स्वस्त आणि मस्त आपण घरच्या घरी आपल्या बाप्पाला श्रीकृष्णाची पगडी कशी घालायची. चला तर मग शिकूयात आपण. तर मित्रांनो, सर्वप्रथम मी घेतलेत ह्या दोन ओढणे घेतल्यात. ह्या बाजारामध्ये फक्त 30-30 रुपयाला मिळतात, एकदम स्वस्त आणि मस्त. आणि 60 रुपयामध्ये आपल्या बाप्पाची पगडी घरच्या घरी तयार होते. आणि ज्यांचे कारखाने आहेत त्यांच्याकडे भरपूर अशा मूर्त्या आहेत, त्यांनी होलसेलमध्ये सुद्धा ह्या ओढणे घेऊन आपल्या बाप्पाचं घरच्या घरी पगडी बांधून डेकोरेशन केलं तरी अतिशय सोपं आणि स्वस्त पडतं. तर चला तर हे बघा काय करायचं, अशा दोन ओढणे घेतल्यात, एक रेड कलर घेतला आणि एक व्हाईट कलर घेतलाय मित्रांनो मी. हे बघा, आता मी असं थोडासा पीळ मारतो आणि हे बघा इथं ह्या बाप्पाच्या इथे अटकून देतोय. ठीक आहे, इथे अटकून दिलंय. आणि नंतर काय करायचं मित्रांनो, हे बघा, हे असं एकावर एक लेअर करायच्यात, फक्त पीळ मारायचे, लाल व्हाईट लाल व्हाईट अशा पद्धतीने काय करायचंय, पीळ मारून घ्यायचं. एकदम सोपी पद्धत आहे मित्रांनो ही. एकदम 2-3 मिनिटांमध्ये आपण घरच्या घरी एकदम फास्टमध्ये पगडी बांधू शकतो श्रीकृष्णाची. हे बघा, आता हे बघा किती सुंदर वाटतं बघा, हे कॉम्बिनेशन खूप सुंदर वाटतं. हे बघा, हे असा इथून पीळ घेतला इथून, ठीक आहे, असा पीळ घ्यायचा इथून. आता हा दुसरा पीळ घेऊयात मित्रांनो. फक्त 60 रुपयामध्ये घरच्या घरी पगडी आणि एकदम सोपी पद्धत आहे. व्हिडिओ पूर्ण बघा तुम्ही माझा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा, असे पीळ करून घेतला. आता हा दुसरा लेअर आहे. आता काय मित्रांनो, आता इथून सटकणार आहे, तर काय करतो मी, थोडासा ग्लूगनचा वापर करतो. नॉर्मली इथं ग्लूगन हे करतो म्हणजे हे निघणार नाही. ठीक आहे, आता पकडायला कोणी नाही म्हणून, नाहीतर आणि हे तुम्ही स्टिच सुद्धा करू शकता मित्रांनो. हे बघा, हे इथून असं हे करून घ्यायचंय. मी मागं आता अजून एक ग्लूगनचा हे करतोय, नॉर्मल चिटकून देतो तिथे. आता हे काय केलंय, दोन लेअर घेतलेले आहेत. परत एकदा हे करायचंय बघा, अजून एक पीळ मारायचा आहे, पण पीळ कुठे मारायचा तर ते तुम्हाला सांगतो. ही फायनल राऊंड आहे हा. एकदम एकदम सोपी पद्धत आहे मित्रांनो, तुम्ही ट्राय करा, नक्कीच तुम्हाला जमेल. हे बघा, आता मी काय केलंय, इथून हे घेतलंय असं इथून, आणि हा इथेही करायचं असं बघा. आपण इकडे अजून एक स्पॉट देऊयात. आता हे मी कापडालाच लावतो म्हणजे इथे हलणार नाही. अशा पद्धतीने इथे एक स्पॉट देतो.
हे बघा, अशी लेअर घ्यायची इथून सुद्धा, ही लेअर इथून अशी मागे वळून टाकायची. हे बघा, ही परत अशी लेअर घेतली इथून अशी. आता इकडे काय करायचं सांगतो. आता हा जो पोर्शन उरलेला आहे मित्रांनो, आपण अजून त्याची एक आयडिया करूया. बघा, इथे गाठ मारायची आहे, ठीक आहे. हां, आणि हा जो भाग आहे असा आपण काय करूयात, त्याला मस्तपैकी छान रबर लावून देऊयात. तुम्ही पाहिजे तसं डेकोरेशन करू शकता, तिथे लेस लावू शकता, भरपूर वाट आहे. एकदम तुम्हाला एकदम सोपी पद्धत सांगतोय. आता माझ्याकडे सुई दोरा लगेच नाही आहे, तर मग मी काय करतो, एकदा स्पॉट देतो फक्त नॉर्मली, जेणेकरून चिटकून राहील ते, ठीक आहे ना. या इथे असं चिटकून देतो. हे बघा किती सुंदर दिसतंय. आणि तुम्हाला लेस लावायची सुद्धा गरज नाही आहे तिथे, एकदम मस्त, एकदम असं पाहिजे तर तुम्ही पगडी वरती पाहिजे तसे सरकू शकता, अजिबात निघणार नाहीये. आणि जो हा भाग आहे बघा, हा पाठी टाकून द्यायचा आहे असा या पद्धतीने. हे बघा, आता आपण काय, आता आपण ब्रोच लावूयात मित्रांनो. हे बघा, तुम्हाला पाहिजे तसे तुम्ही खडे लावू शकता, त्याला आणखी डेकोरेशन फुलं लावू शकता, भरपूर काही करण्यासारखं आहे. तर एकदम मी तुम्हाला फक्त पगडी कशी बांधायची त्याची पद्धत तुम्हाला एकदा दाखवून दिली फक्त, नंतर तुम्ही तुमच्या पद्धतीने पाहिजे तसं डेकोरेशन करू शकतात. हे बघा, ही ब्रोच पिन घेतली आहे मी. आता याशिवाय तर पगडीला मज्जाच नाही. मोरपीस घ्यायचा आहे, हा सुद्धा बाजारात मिळतो, 10-15 रुपयाला काडी मिळते त्याची. हे बघा, हा मोरपीस आणि आणखीन लुक आलेला आहे. आणि जे धागे वगैरे आहे ते कट करून घ्यायचे, जे ओढणीचे असतील ते. तुम्हाला वाटलं तर तुम्ही फुलांचा सुद्धा वापर करू शकता, पाहिजे तसं तुम्ही फुलं लावू शकता. जिथे ॲडजस्ट होतील, तिथे सूट होतील, तिथे तुम्ही फुलं लावू शकता. हे बघा, फक्त लेअर मित्रांनो, 2 लेअर दिलात आणि तिसरा लेअर वरचा दिलेला आहे, एकदम साधी. आणि भरपूर प्रकार आहेत पगड्यांचे, पण आता ह्या पगडीवरून तुमच्या लक्षात येईल कशा कशा पीळ घ्यायचे आणि कसे करायचे. तर मित्रांनो, कसा वाटला हा माझा एकदम शॉर्ट आणि स्वीट व्हिडिओ? जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. आणि हो मित्रांनो, असेच जर माझे वेगवेगळे प्रकारचे फेट्यांचे पगड्यांचे व्हिडिओ जर पाहायचे असतील तर नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.